आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मधुकर घुले परभणी यांनी दिलेल्या माहितीनुसार परभणी रेवा तांडा येथे आज बंजारा समाजाचा होळी हा सर्वात मोठा सण आहे. हा सण संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये तांड्या वस्तीमध्ये साजरा केला जातो. बंजारा समाजामध्ये ज्या व्यक्तीच्या घरी मुलगा जन्मला त्या ठिकाणी धुंडचा कार्यक्रम सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम अत्यंत उत्साहाने करण्याची पद्धत आहे. असाच एक अभूतपूर्व सोहळा रेवा तांडामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघाचे भावी उमेदवार कैलासभाऊ पवार साहेब, भाजपा युवा मोर्चा कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य, मधुकर घुले माजी भाजपा जिल्हा सचिव परभणी ग्रामीण व ते मोदी सपोर्ट सेवा समितीचे मराठवाडा सचिव, पोलीस सेवानिवृत्त कांदे साहेब, श्रीनिवास कन्नूर अध्यक्ष बहुजन पॅंथर समाज संघटना मुंबई, बद्रीनाथ गारखेडे व तसेच तांड्यातील मारुती पवार साहेब, विजयकुमार चव्हाण साहेब, संतोष जाधव साहेब, प्रेमदास राठोड, विलास राठोड, सुनील जाधव, प्रकाश चव्हाण, भीमराव राठोड, राजूदास चव्हाण, पोलीस पाटील व इतर बंजारा समाजाचे खूप मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. या सर्वांनी बंजारा समाजाच्या बंजारा भाषेमध्ये गोल राऊंडमध्ये नृत्य करून गीत गाण्याचा आणि त्याचा खूप मोठा आनंद या ठिकाणी घेण्यात आला.
एक ताल लगाओ, एक ताल लगाओ, मैं डांस करूंगा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.